बीडमध्ये धनगर समाज आक्रमक झालाय. ST प्रवर्गातून आरक्षण द्या म्हणत यशवंत सेनेने बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढलाय. यावेळी आंदोलक पारंपरिक साज घालत, ढोल वाजवत, हातात फलक घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले आहेत. दरम्यान आम्ही केंद्रात ओबीसीमध्ये आहोत आणि राज्यात NTमध्ये आणि संविधानात STमध्ये अशी परिस्थिती आमची धनगर बांधवांची झाली आहे. प्रत्येकजण आपल्या पद्धतीने आरक्षणाच्या लढाईत उतरत आहे. उपमुख्यमंत्र्यांनी ओबीसीसाठी विविध योजना आणल्या, मात्र त्या आमच्यापर्यंत मिळत नाही. दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवू, मात्र त्यांनी सोडवला नाही. त्यामुळे आम्ही या सरकारचा निषेध करण्यासाठी आज हे आंदोलन करत आहोत. दरम्यान मागणी पूर्ण न झाल्यास याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
करणार नाही, पण आपल्या माध्यमातून एवढं नक्कीच सांगेल की आमच्या धनगराचं कसं झालंय, आम्ही केंद्रात ओबीसी मध्ये, राज्यात NT मध्ये आणि जे संविधानाने दिलंय ते ST मध्ये.
तर नेत्यांची काय भूमिका आहे तुमच्या समाजाच्या, ते कशा पद्धतीने पाठिंबा देतात, काय नाही?
नाही नाही, हे बघा, शेवटी आपापल्या मार्गाने आपापल्या पद्धतीने सर्व जो चळवळीतला नेता असतो तो आपल्या आपल्या पद्धतीने काम करत असतो.
राजकीय पाहायला गेलं तर राजकीय जागा.